नागपूर जिल्ह्यातील नरखेड या गावामध्ये सध्या पाण्याचं मोठं संकट निर्माण झालेलं आहे. यामुळे गावातील नागरिक मात्र त्रासलेले आहे. एक दिवसाआड नळ येत असल्यामुळे गावातील नागरिक सध्या पाण्यासाठी विहिरीचा वापर करत आहे. तुम्ही हे जे दृश्य पाहत आहे, हे दृश्य इंदिरानगर नरखेड येथील आहे. रोज सकाळी पाणी भरण्यासाठी मात्र या ठिकाणी महिलांची मोठी गर्दी झालेली दिसते. या चिंतेमुळे गावातील एका नागरिकाने चक्क borewell machine आणलेली आहे आणि या मशीनद्वारे जमिनीतील पाण्याचा शोध घेणे सुरू आहे. बोरवेल मशीनचे हे दृश्य इंदिरानगर वार्ड क्रमांक 13 येथील आहे. सकाळी 5 वाजतापासून ही मशीन पाण्याचा शोध घेण्यासाठी लागलेली आहे. मात्र आता 11 वाजलेले आहे आणि अद्यापही पाणी लागलेले नाही. घरमालकाला विचारले असता ते म्हणाले की जोपर्यंत पाणी लागणार नाही तोपर्यंत मशीन सुरू राहणार. पाण्यासाठी सध्या नागरिक लाखो रुपया खर्च करण्यासाठी तयार आहे. परंतु गरीब जनतेला पाण्यासाठी कुठे कुठे भटकावं लागेल, सध्या हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
सगळे गर्दीचा तो व्हिडिओ टाकला
भर उन्हामुळे महिलांना भांडे घेऊन विहिरीवर जावं लागते आणि किती दिवस पाण्यासाठी नागरिकांना प्रतीक्षा करावी लागणार आणि प्रशासन दररोज पाणी पुरवठा करणार की नाही, आता याकडे सध्या सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
काय?